जुन्या गोष्टींना उजाळा. सत्य कथा भाग 261. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. थोडेसे पण महत्त्वाचे जीवनाचा आनंद घेण्यासाठी आपण ते केले पाहिजे. ध्यानात ठेवावे असे काही. तुमचा जीवनसाथी कोण? आई, बाबा, नवरा, बायको, मुलगा किंवा मुलगी, मित्र. सांगा, हे आहेत का? यामधील कोणीही नाही. तुमचा खरा मित्र असते ते तुमचे शरीर आणि शरीर आहे. एकदा का तुमच्या शरीराने प्रतिसाद देणे किंवा थांबले की तुमचा सोबत कोणीही नसते. आपण आणि आपले शरीर जन्मापासून ते जोपर्यंत एकत्र राहते. आपण आपल्या शरीरासाठी काय करतो ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपल्याकडे परत येईल. आपण आपल्या शरीराची जितकी काळजी घेऊ तितके आपले शरीरही काळजी आपली घेईल. आपण काय खातो, तंदुरुस्त राहण्यासाठी आपण काय करतो, आपण तणावाचा कसा सामना करतो, आपण त्याला किती विश्रांती देतो, त्यावर आपले शरीर कसे प्रतिसाद देईल ते ठरवेल. लक्षात ठेवा, आपले शरीर आपला एकमेव कायमचा पत्ता आहे. जिथे आपण राहतो आपले शरीर ही आपली मालमत्ता तसेच दायित्व आहे. ती जर इतर कोणीही शेअर करू शकत नाही. आपले शरीर ही आपली जबाबदारी आहे. आपणच खऱ्या आयुष्यातील जोडीदार आहोत. पैसा येतो आणि जातो. नातेवाईक आणि मित्र हे कायमस्वरूपी नसतात. आपल्याशिवाय आपल्या शरीराची कोणीही मदत करू शकत नाही. जन्माला येऊन एवढेच करा, फुफ्फुस ही प्राणायाम, फुफ्फुसासाठी प्राणायाम करावा, मनासाठी ध्यान करावे, शरीरासाठी योगा करावा, हृदयासाठी चालावे, आत्म्यासाठी थोडेसे सर्वाबरोबर चांगले वागावे, चांगले राहावे, आतड्यासाठी चांगले अन्न खावे आणि आत्म्यासाठी चांगले विचार ठेवावे. आणि मग जगण्यासाठी चांगले विचार आपोआपच आपल्याजवळ येतील. चांगले राहणे, टापटीप राहणे, शरीर आरोग्य व्यवस्थित ठेवणे आणि दोस्त ही कशी करावी हे गुरुजी सांगत होते. 1983ची गोष्ट होती आणि त्यावेळेस सोनार मास्तर गुरुजी यांचे व्याख्यान भरले होते. मी त्यावेळेस लहान होतो. सावळी खुर्दमधून मी चौथी शाळा शिकलो होतो आणि खरोखरच त्यावेळी सोनार सर गुरुजीचे निवृत्ती म्हणजेच त्यांचे शाळेचा शिक्षणाचा कालावधी संपला होता. ते मास्तर होते, शिक्षक होते. पहिली, दुसरी, चौथीला ते शिक्षकाचे काम करत होते, हेडमास्तर होते. परंतु ती रिटायरमेंट त्यांची झाली होती आणि त्याच वेळेस त्यांनी ही सर्व काही आम्हाला समजून सांगितले होते. खरोखरच शरीराची देखभाल कशी ठेवणे, कशी राहणे हे सोनार गुरुजींनी आम्हाला शिकवले होते. आणि आजही तीच आठवण आली की शरीराकडे, आपल्या शरीराकडे लक्ष देणे भाग पडते. आणि खरोखरच तेव्हापासून मीही पूर्ण शरीराकडे लक्ष देत होतो.